दोन हजार बावीस ते दोन हजार सत्तेचाळीस हा भारत देशाचा अमृतकाळ असणार आहे, हे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षाच्या भाषणामध्ये सांगितलं. पंचवीस वर्षात युवा पिढी सशक्त होण्यासाठी भारत देश कसा घडला पाहिजे, भारत देशामध्ये युवा पिढीचं नेतृत्व पुढे आणण्यासाठी, ते सक्षम करण्यासाठी काही प्रीमियर इन्स्टिट्यूटमध्ये विशेष असं विस्तारीकरण करणं हे अत्यंत गरजेचं आहे, हे नरेंद्र मोदीजींनी जाणलं. आणि आज आज भारत देशामध्ये तेवीस Indian Institute of Technology, All India Institute of Medical सायन्सच्या तेवीस शाखा, एकवीस इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट या संस्था उभा करण्यामध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचं सर्वात मोठं असणारं युवकांसाठी योगदान आहे. खऱ्या अर्थाने युवकांना या सर्व क्षेत्रांमध्ये पुढे जाण्यासाठी आवश्यक असणारी ही जी व्यवस्था उभं करणं हे अत्यंत देशामध्ये गरजेचं होतं. पूर्वी या सगळ्या गोष्टींसाठी परदेशामध्ये जावं लागत होतं, आज हे सर्वच्या सर्व देशामध्ये अवलंबून आहे. कौशल्य विकास योजनेच्या माध्यमातून एक कोटी सदोतीस लाख एवढ्या कुशल कामगार निर्माण करण्याचं कामसुद्धा आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी केलं आहे. हीच तर आहे मोदी मॅजिक.